ठेवीदारांच्या विश्वासास पात्र ठरलेली Kalambadevi cooperative credit society limited Talmavale शाखा पलूस घेऊन आली आहे चांग भलं ठेव योजना. दामदुप्पट मुदत ठेवीवर आता सोनं जिंका. पाच व दहा हजारांची ठेव पावती करा आणि जिंका सोळा सोन्याचे चेन, सोळा चांदीची नाणी बक्षीस. आजच भेटा Kalambadevi cooperative credit society limited Talmavale शाखा पलूस, मेन रोड, चांगभलं ज्वेलर्स जवळ पलूस. संपर्क राहुल मोरे, मोबाईल त्र्याहत्तर सत्याऐंशी चौऱ्याण्णव पंचवीस तेवीस, पंच्याण्णव एकसष्ट सदुसष्ट दहा एकवीस.
विटा बसस्थानक पुनर्बांधणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते भूमिपूजन. विटा येथील बसस्थानकाच्या पुनर्बांधणीचे भूमिपूजन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते आज करण्यात आले. यावेळी पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे, राज्य उत्पादन शुल्क मंत्री शंभूराज देसाई, खासदार धैर्यशील माने, आमदार शहाजीबापू पाटील, जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे, मनपा आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता, पोलीस अधीक्षक संदीप घुगे, माजी जिल्हा परिषद सदस्य सुहास बाबर, अमोल बाबर, आनंदराव पवार प्रामुख्याने उपस्थित होते. सुमारे तेरा कोटी रुपये खर्च करून बांधण्यात येणाऱ्या या बसस्थानकामध्ये अठरा फलाटांची निर्मिती करण्यात येणार असून सर्व बांधकाम हे आर सी सी स्वरूपात करण्यात येणार आहे. या इमारतीमध्ये उपहारगृह, दुकानगाडे, संरक्षित भिंत तसेच गेट, त्याचबरोबर बसस्थानकाच्या अंतर्गत भागाचे काँक्रिटीकरण करण्यात येणार आहे. या अद्ययावत बसस्थानकाच्या पुनर्बांधणीमुळे लोकांना अत्याधुनिक सोयी सुविधायुक्त बसस्थानक मिळण्यास मदत होणार आहे. यावेळी विभाग नियंत्रक सुनील भोकरे, विभागीय वाहतूक अधिकारी वृषाली भोसले, विटा बसस्थानकाच्या आगार व्यवस्थापक विद्या कदम, कामगार अधिकारी प्रवीण पाटील, विभागीय वाहतूक अधीक्षक विजय मोरे, रमेश कांबळे, रोहित गुरव, विनायक माळी, सुशांत पाटील, रमेश पाटील यांच्यासह इतर परिवहन महामंडळाचे अधिकारी, पदाधिकारी व नागरिक उपस्थित होते.
तुमच्या स्वप्नातील दागिन्यांच्या मालिकेच्या सुवर्ण बचत योजना फक्त पलूसच्या चांग भलं ज्वेलर्समध्ये.
Paluskadegaon मतदारसंघाच्या भाग्यविधाते आम्ही रयत शिक्षण संस्थेचे विद्यार्थी व रयत शिक्षण संस्थेचे कॉलेज यांनी काकांच्या विचाराने शैक्षणिक जीवनाचा प्रवास सुरुवात केला.
आता मिळवा एक हजार मध्ये दहा हजारांचे दागिने, अटी लागू. जीवनाचे सौंदर्य साजरे करा चांग भलं ज्वेलर्स सोबत. सोने चांदी हिरे खरेदीसाठी चांग भलं ज्वेलर्स, मेन रोड, नागोबा मंदिर समोर, पलूस, जिल्हा सांगली, चारशे सोळा तीनशे दहा.
त्या पत्रकामध्ये पण साहेबांनी रयतमध्ये शिक्षक म्हणून काम केलं होतं. आणि साहेबांचं रयतशी असणारं नातं, एक मॅनेजमेंट काउन्सिलचे सदस्य म्हणून अनेक वर्ष, जवळजवळ तीस वर्ष साहेब रयतमध्ये कार्यरत होते.
राहुल मोरे, चौऱ्याऐंशी एकवीस छप्पन्न बारा शून्य सात.
आणि साहेबांचा.